सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सावीची भेट झाल्यानंतर सिंधूला खूप हर्ट झालेलं असतं आणि पटकन आता सिंधू ही पिंकीला कॉल करते आणि पिंकीला आता सावीला भेटल्याची आता सगळी हकीकत आता सिंधू ही पिंकीला सांगते. ते ऐकून पिंकीला मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते की पिंकी, आता काही जरी केलं तरी मला सावीला लवकरच सोडवायचं आहे आणि मी आता सावीशिवाय राहूच शकत नाही. म्हणते की सिंधू, अगं मी तुझं म्हणणं समजू शकते, पण तू रडू नकोस बरं, आणि आता ही वेळ रडायची नाही तर लढायची आहे. पिंकी म्हणते की बरं मला सांग ना, त्या मधुमधू राणीचा पार्टनर कोण आहे, त्याचा काही तपास लागला की नाही? सिंधू म्हणते की नाही ना गं पिंकी. मधू म्हणते की तिची पार्टनर कोण आहे ते तर कळू शकलं नाही, पण मी तुला नक्की सांगते ती सुद्धा एक बाईच आहे. ती ऐकून पिंकी म्हणते की हो ना, मला वाटलंच होतं. पिंकी म्हणते की ती रुक्मिणी काकूच असणार हे मला वाटलंच होतं. तर सिंधू म्हणते की नाही गं, रुक्मिणी काकू नसेल ती. पिंकी म्हणते की हे बघ, आमचे गजराज धोंडे पाटील आहे ना बापूसाहेब, मला सुद्धा त्यांच्या बाबतीत असंच वाटलं होतं. पिंकी म्हणते की पण दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं सिंधू. आणि आता तेवढ्यात सिंधूचे लक्ष आता समोरच असलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे जाते. सिंधू तिकडे बघू लागते. तर आता इकडे पिंकी सिंधूला हॅलो हॅलो करत असते. तेव्हा आता सिंधू म्हणते की पिंकी, मी तुला आता नंतर कॉल करते. सिंधू आता फोन ठेवून गणपतीची मूर्ती आपल्या हातात घेते. गणपती बाप्पाची मूर्ती हातात घेत आता भावूक होऊन सिंधू म्हणते की बाप्पा, तू विघ्नहर्ता आहेस आणि माझ्यावरती आलेलं संकट हे तू दूर कर. सिंधू म्हणते की बाप्पा, तू प्रत्येकाची इच्छा पूर्ण करतोस, तेव्हा माझी सुद्धा ही इच्छा तू पूर्ण कर. सिंधू म्हणते की बाप्पा, मी तुला मनापासून मागणं मागते, माझ्या सावीला तू माझ्याकडे परत आणून दे. सिंधू म्हणते प्लीज बाप्पा, माझ्या सावीला मला परत मिळवून दे. सिंधू म्हणते की मधूची पार्टनर कोण आहे हे आत्तापर्यंत कळलं नाही आणि जर ते कळलं तर सावीला आता सोडवणं सोपं जाईल असे आता सिंधू विचार करते. इकडे आता शकुंतला ही रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते. मधू काकू ही आता शकुंतला सोबत हॉलमध्ये बसलेली असताना मधूसुद्धा आता तिथेच असते. तर आता शकुंतला काकूला म्हणते की कॉंग्रॅच्युलेशन्स आमदारीनबाई. तर काकू म्हणते की कशाबद्दल? शकुंतला म्हणते की आता तुमच्या घरी नवीन सुनबाई येणार आहे ना. तेव्हा आता काकूचा चेहरा पडलेलाच असतो. शकुंतला म्हणते की नवीन सुनबाई तुमच्या घरात येणार आहे, पण त्याचा आनंद तर तुमच्या चेहऱ्यावरती दिसत नाही. काकू म्हणते की नवीन सुनबाई माझ्या घरात येणार नाही, पण ती सुनबाई घरात येण्यासाठी माझ्या चेहऱ्यावरती आनंदच नाही, कारण मला मनापासून हवी तशी सुनबाई मिळालेलीच नाही आहे. आणि शकुंतला, हे तुला चांगलंच माहीत आहे आणि तरीसुद्धा तू आमच्या जखमेवरची खपली काढतेस का? शकुंतला म्हणते की ते आपण दोघीसुद्धा समजून घेत आलोय, पण मला सुद्धा मनासारखी सुनबाई मिळाली नाही ना. ते ऐकून आता काकूला राग येतो आणि काकू म्हणते की त्या माझ्या अन्वीची तुलना तू या कृष्णाशी करतेस का?
शकुंतला म्हणते की राहिलं, अहो आम्ही काय तुमच्या शब्दाबाहेर आहे का? पण तेवढ्यात आता कृष्णा ही तिथे येते तेव्हा शकुंतला कृष्णाकडे बघते. कृष्णाकडे बघत आता शकुंतला काकूला म्हणते की या तरी तुमच्या शब्दाबाहेर आहे का तुमच्या होणाऱ्या सुनबाई? पटकन आता हसतच शकुंतला ही कृष्णासमोर येते आणि म्हणते की कृष्णा, तुझं मनापासून अभिनंदन. कृष्णाकडे बघत आता शकुंतला म्हणते की तू आता रत्नपारख्यांची सून होणार आहे, उच्च घराणं आणि पोलीसवाला नवरा सुद्धा तुला मिळाला. वा वा कृष्णा, खरंच तुझी कमाल आहे, असे आता शकुंतला कृष्णाला बोलते. शकुंतला म्हणते की तुझ्या पोटाचीच काय आता सगळी चिंता मिटली कृष्णा. शकुंतला म्हणते की लईच मोठा हात मारलाय तू. तर लगेचच कृष्णा ही रागाने शकुंतलाकडे बघते. तर नाटक करत शकुंतला म्हणते की बाबो घाबरलो ना आम्ही. हसतच आता शकुंतला म्हणते की त्याचं काय आहे ना कृष्णा, किती जरी मोठे डोळे करून तू आमच्याकडे बघितलं ना तरी तुझा भूतकाळ त्यामध्ये लपत नाही, त्यामुळे तू असं आमच्याकडे डोळे वटारून बघायचं नाही, असे म्हणत आता शकुंतला तिचे दोन्ही हातांनी आता कृष्णाचे गाल ओढू लागते. आणि आता गाल ओढण्यासाठी शकुंतला ही कृष्णासमोर हात करताच कृष्णा आता शकुंतलाचे दोन्ही हात आपल्या हाताने धरते. आणि आता कृष्णा ही रागाने शकुंतलाला म्हणते की आम्ही लहान आहोत म्हणून काहीही बोलायचं नाही. तेव्हा आता कृष्णा म्हणते की पण गाल गुच्छा घेण्या एवढे आम्ही लहान सुद्धा नाही शकुंतला बाय. ते ऐकून आता शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. कृष्णा म्हणते त्याचं काय आहे ना, मोठ्यांचे हात लहानांना आशीर्वाद देण्यासाठी असतात, तेव्हा तुम्ही सुद्धा आम्हाला आशीर्वाद द्या. आणि त्याच वेळेस आता कृष्णा ही शकुंतलाचे दोन्ही हात पुन्हा वर करते आणि तिच्या हाताकडे बघू लागते. पण त्याच वेळेस आता शकुंतलाचे ते हात बघून सावीला जेव्हा त्याच हातांनी कशी आतमध्ये अंधारात घेऊन गेले होते हे आता कृष्णाला आठवतं. जेव्हा आता आपण सावीला भेटलो त्यावेळेस आता अंधारात सावीला खुर्चीवर आणलं होतं आणि आता मधूने टाळ्या वाजवतात. अंधारातून पाठीमागून एक बाई आली आणि फक्त तिचे हात आपल्याला दिसले आणि त्या हातातील बांगड्या आणि ते हात हेच हात होते हे आता सिंधूने ओळखलेले असते. आणि लगेचच सिंधूला लगेचच क्लिक होते की मधूची पार्टनर दुसरी तिसरी कोणी नसून ही शकुंतलाच आहे. आणि आता राग येऊन दोन्ही हातांनी कृष्णा शकुंतलाचे हात खाली झिडकारते. तेव्हा आता शकुंतला ही पाठीमागे येऊन मधूला म्हणते की काय मधुराणी, तुमचा डान्सचा क्लास कसा चालू आहे? तर मधू म्हणते की छान चालू आहे, असे म्हणत आता शकुंतला ही पुन्हा काकू शेजारी येऊन बसते. आणि आता इकडे कृष्णा विचार करते की ही शकुंतला मधूची पार्टनर असू शकते, हा विचार अगोदर माझ्या डोक्यात कसा नाही आला. सिंधू विचार करते की इतके दिवस या दोघींनी मला माझ्या सावीपासून लांब ठेवलं, तेव्हा आता या दोघींची मी कशी वाट लावते ना हे यांनी आता बघतच राहावं, असं आता सिंधूने विचार केलेला असतो आणि पणही केलेला असतो. पटकन आता इकडे कृष्णा ही गोदामावशीच्या रूममध्ये येते आणि शकुंतला ही आता मधूची पार्टनर असल्याचे सत्य कृष्णा आणि गोदामावशीला सांगितलेले असते. आणि आता टेन्शनमध्ये येऊन कृष्णा ही एरझाऱ्या मारत असते.
गोदा मावशी म्हणते की ती शकुंतला जेवढी वर पोचली तेवढीच ती खालच्या पातळीची सुद्धा निघाली. गोदा मावशी म्हणते की पण त्या शकुंतलाच्या हातातील बांगड्या आणि ते कंगन सेम होते ना? तर कृष्णा म्हणते हो ग मावशी. कृष्णा म्हणते की त्या शकुंतलाच्या हातातील ते तोडे आणि सावीला घेऊन गेली ते हात अगदी सेम होते. गोदा मावशी म्हणते की असं तर, आणि कृष्णे ज्या वेळेस तू कड्यावरून पडली होती त्यावेळेस पण त्या माजोरड्या मधूसोबत कुणीतरी होतं ना? आणि लगेचच आता सिंधूच्या डोळ्यासमोर आपल्याला कसं मधूने कड्यावरून ढकलून दिलं आणि मधू तिच्या कारमधून निघून जाताच पाठीमागून सुद्धा मधूसोबत कुणीतरी होतं हे आता कृष्णाच्या डोळ्यासमोर आलेलं असतं. आणि कृष्णा म्हणते की हो गोदामावशी, त्यावेळेस सुद्धा मधूसोबत कुणीतरी होतं. कृष्णा म्हणते की तिचा चेहरा त्यावेळेस मला दिसला नव्हता, पण मला खात्री आहे ती सुद्धा नक्कीच शकुंतला होती. कृष्णा म्हणते की पण मला एक गोष्ट कळत नाही, ती शकुंतला सुद्धा एक आई आहे, मग तिला ही गोष्ट का कळत नाही? गोदा मावशी म्हणते की अगं या शकुंतलाला कसला आलंय प्रेम, आणि प्रत्येक गोष्टीला काही एक अपवाद असतो, तशीच ही शकुंतला सुद्धा अपवाद आहे, अपवाद. सिंधू म्हणते की गोदा मावशी तू अगदी बरोबर बोलतेस, पण आता तू बघतच राहा त्या मधुला आणि त्या शकुंतलाला मी कसा धडा शिकवते ती. कृष्णा म्हणते की एक आई आता काय करू शकते ना याचा त्यांना पत्ता सुद्धा नाही. तर तेवढ्यात गोदा मावशी म्हणते की कृष्णी अगं रागाच्या भरात तू असं कोणतंच पाऊल उचलू नकोस. गोदा मावशी म्हणते की अगं सावी अजून बी त्यांच्या ताब्यात आहेत, तेव्हा डाव जर उलटा पडला ना तर आपली सावी अजून त्यांच्या ताब्यात असल्यामुळे आपल्यावरच फासा उलटा पडू शकतो. कृष्णा म्हणते की नाही गोदा मावशी, आता दंड आणि भेद करण्याची वेळ आली. सिंधू म्हणते की आता तू बघच त्या मधुला आणि त्या शकुंतलाला ही सावीची आई कशी शिक्षा देते ती. आणि रागाने आता कृष्णा तेथून जाऊ लागते. तर पटकन आता गोदा मावशी कृष्णासमोर येत म्हणते की अगं कृष्णे काय करतेस तू हे? तर कृष्णा म्हणते की प्लीज गोदा मावशी आता मला तू थांबू नकोस आणि आता मी कुणाचंही ऐकणार नाहीये. आणि रागाने आता कृष्णा ही दरवाजा उघडून तडक आता राघवच्या रूममध्ये येते आणि राघवच्या रूमचा दरवाजा उघडताच आता सिंधूला खूप राग आलेला असतो. आणि आता सिंधूचे लक्ष ही राघवच्या कपाटाकडे जाते. पटकन आता पुढे सिंधू ही राघवचे कपाट उघडते आणि कपाटातील ड्रॉवर उघडून आता सिंधूने राघवची बंदूक आता बाहेर काढलेली असते. बंदुकीच्या पॉकेटमधून ती बंदूक आता हातात धरून कृष्णा त्या बंदुकीकडे बघू लागते. आणि आता कृष्णाच्या डोक्यात आता मोठा विचार आलेला असतो आणि पटकन आता कृष्णा ती बंदूक तिच्या बॅगमध्ये घालते. आणि आता कृष्णा ही तडक आता शकुंतलाच्या घरी आलेली असते आणि घरासमोर येताच आता कृष्णा ही खिडकीसमोर येते. तर आतमध्ये आता शकुंतला फोनवर सोफ्यावर बसून बोलत असते. तेवढ्यात आता कृष्णा ही खिडकीतून शकुंतलाला बघते. कृष्णा आता शकुंतलाचं सगळं बोलणं ऐकत असते. शकुंतला फोनवर सांगत असते की अहो तुम्ही आम्हाला आदेश दिला आणि आम्ही ऐकलं नाही असं कुठं झालंय का?
सिंधू आता शकुंतलाकडे बघत विचार करते की माझ्या सावीला किडनॅप करून ही महाराणी इथे आराम करून आता बोलत बसली फोनवर, पण शकुंतला मी आता तुला स्वस्थ बसू देणार नाही आणि माझ्या सावीला सोडून मी तुझे कसे हाल करते ते तू आता बघतच राहा, असा विचार आता सिंधूने केलेला असतो. पटकन आता सिंधू तिच्या पिशवीतील ती बंदूक आता बाहेर काढते आणि ती बंदूक हातात घेत आता सिंधू ही बोलत असलेल्या शकुंतलाकडे खिडकीतून बघते. आणि आता इकडे सिंधू ही पटकन दरवाजासमोर येत दरवाजाला मोठमोठ्याने थाप मारून आता सिंधूने दरवाजासमोर बंदूक रोखून धरलेली असते. दरवाजावरचा आवाज ऐकताच इकडे शकुंतला आता फोनवर म्हणते की साहेब आम्ही ठेवू का जरा, आम्ही तुम्हाला नंतर कॉल करतो. आणि फोन कट करत आता शकुंतला ही दरवाजा उघडण्यासाठी जाऊ लागते. इकडे आता सिंधूने दरवाजावरती बंदूक रोखून धरलेली असते आणि शकुंतला आता दरवाजा उघडायला दरवाजासमोर येते. आणि आता सिंधूने बंदूक रोखून धरलेली असते आणि आता शकुंतला ही दरवाजा उघडणार तोच पाठीमागून पिंकी ही आता सिंधू समोर येते आणि सिंधूला हात धरून बाजूला ओढत घेऊन जाते. तेव्हा आता पिंकी म्हणते की सोड सिंधू, काय करतेस तू हे. तेवढ्यात आता इकडे शकुंतला दरवाजा उघडणार तर आतमधून आता शकुंतलाचा माणूस शकुंतलाला म्हणतो की मॅडम साहेबांचा फोन आलाय. तर शकुंतला म्हणते की त्यांना सांग मी त्यांच्यासोबत नंतर बोलेन म्हणून. तेवढ्यात आता शकुंतलाचा माणूस म्हणतो की नाही, साहेबांना काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय. आणि आता शकुंतला म्हणते की असं का बरं, आलोच आम्ही. आणि दरवाजाकडे बघत पुन्हा आता शकुंतला माघारी जाते. आणि आता इकडे पिंकी राग येऊन सिंधूला म्हणते की अगं काय करत होतीस तू. तर रागाने आता सिंधू ही पिंकीला म्हणते की या शकुंतलाने माझ्या सावीला किडनॅप केलंय. ते ऐकून आता पिंकीला मोठा धक्का बसलेला असतो. सिंधू म्हणते की माझ्या जागी जर पिंकी तू असती तर तू सुद्धा हेच केलं असतं जे आता मी करते, तेव्हा प्लीज पिंकी आता तुम्हाला थांबू नकोस. तेव्हा आता पुन्हा पिंकी सिंधूला थांबवत म्हणते की हे बघ, किती जरी काही जरी झालं तरी आपलं हो की तो कुणासमोर येऊ द्यायचं नाही. पिंकी म्हणते की हे बघ, या शकुंतला देवीला मारून सावीचा जर पत्ता लागला असता तर मी हे अगोदर नसतं केलं का सिंधू. पिंकी म्हणते की अगं या बाईला जर मारलं तर आपल्याला सावीचा पत्ता कधी बी मिळणार नाही सिंधू. तेव्हा आता पिंकी म्हणते की सिंधू अगं तुला माहीत नाही, ही बाई ना खूप मोठी भेडकी आहे भेडकी. तेव्हा अशा या भेडक्या बाईशी शक्तीने नाही तर युक्तीने लढावं लागेल सिंधू. आणि या बाईसोबत आपल्याला गनिमी काव्याने लढावायच पाहिजे, येतंय का तुझ्या ध्यानात सिंधू, असे आता पिंकी सिंधूला बोलते. तेव्हा आता सिंधू विचार करून आता सिंधूला सुद्धा पिंकीचे बोलणं पटलेलं असतं. आणि आता इकडे सिंधूकडे बघत पिंकी म्हणते की शांत सिंधू शांत, आणि आता तू विचार कर, तुझ्या डोक्यावरती खूप मोठा बर्फ ठेवलाय सिंधू, आणि आता तू फक्त शांत बसायचं, अजून काहीच नाही करायचं, एवढा आता तू विचार कर, असे आता पिंकी सिंधूला सांगते. आणि लगेचच चुटकी वाजवत आता पिंकी म्हणते की सिंधू चेन खोली की मेन खोली की चेन. आणि आता चुटक्या वाजवत आता पिंकी हे सिंधूसमोर गाणे गुणगुणू लागते, चेन खुली की मेन खुली की चेन सिंधू. आणि आता पिंकीकडे बघत सिंधू ही हसू लागते. तेव्हा आता पिंकी म्हणते की शकुंतला देवी आवटी, आता तुझे दिवस भरलेच म्हणून समज. आणि आता इकडे शकुंतला ही आतमध्ये फाईल घेऊन वाचत असते. तेव्हा पुन्हा आता कुणीतरी दरवाजा वाजवतं तर शकुंतला तिच्या माणसाला दरवाजा उघडावयास सांगते. आणि आता शकुंतलाचा माणूस दरवाजा उघडतो तर समोर एक इन्स्पेक्टर आणि दोन सीबीआय पोलीस ऑफिसर तिथे आलेले असतात. तेव्हा तो माणूस घाबरतो आणि पुन्हा शकुंतलाकडे येत म्हणतो की मॅडम, दरवाजात कोण आलंय ते तुम्हीच बघा. तेव्हा शकुंतला म्हणते कोण आलंय? तर तो घाबरतच माणूस म्हणतो की बघा ना तुम्ही. तेव्हा शकुंतला आता उठून दरवाजात कोण आलंय हे बघायला येते. आणि आता सूट घालून, गॉगल घालून सिंधू आणि पिंकी सीबीआय ऑफिसर बनून चार पोलिसांसोबत शकुंतलाच्या दरवाजावर आलेले असतात. आणि आता दबंगी स्टाईलना सीबीआय ऑफिसरच्या त्या वेशात आता दोघीही शकुंतलाकडे बघत असतात. आणि आता शकुंतला त्यांच्याकडे बघत म्हणते की कोण आपण? तर सिंधू आता शकुंतलाकडे बघत इन्स्पेक्टरला म्हणते की चला रे आतमध्ये या आणि तुम्ही इकडे बघा, तुम्ही इकडे बघा, असे म्हणत आता सगळेजण आतमध्ये येऊन आता शकुंतलाच्या घराची झडती घेऊ लागतात. आणि आता लगेचच सगळे इन्स्पेक्टर घराची झडती घेऊ लागतात. इकडे आता शकुंतला म्हणते की कोण आहात तुम्ही? तेवढ्यात आता सिंधू पुढे येत म्हणते की सीबीआय ऑफिसर मिस्टर ताजा पारखे, असे म्हणत आता सिंधू त्या सीबीआयचं I card आता शकुंतलाला दाखवते. आणि इकडून आता पिंकी लगेचच तिचा I card दाखवत म्हणते की छबी गावडे आणि आम्ही इथे रेड टाकायला आलो असल्याचे पिंकी शकुंतलाला बोलते. ती ऐकून शकुंतलाला मोठा धक्का बसतो. राग येऊन शकुंतला म्हणते की कसली रेड आणि आम्ही कुठलेही काळे धंदे करत नाही. शकुंतला म्हणते की सीबीआय ऑफिसर आहेत म्हणून आमच्यावर कोणतेही आरोप करणार का तुम्ही? आम्ही कोण आहोत हे तुम्हाला ठाऊक नाही अजून. शकुंतला म्हणते की इथं असं उभ्या उभ्या एक फोन जर मी फिरवला ना, आत्ताच्या आत्ता तुमची नोकरी जाऊ शकते, हे लक्षात घ्या तुम्ही. पिंकी आणि सिंधू आता शकुंतलाकडे बघतच राहतात. तेव्हा राग घेऊन शकुंतला म्हणते की या अशा ऐकणार नाही आणि पटकन आता शकुंतला तिचा मोबाईल घेऊन आता कॉल करते. आणि आता शकुंतला फोन लावू लागताच पाठीमागून सिंधू पुढे येत लगेचच आता शकुंतलाच्या हातातील तो मोबाईल झटकून फेकून देते आणि म्हणते की एकदम चूप. तेव्हा आता सिंधूचे मोठ्या आवाजातले ते बोलणे ऐकून शकुंतला ही सिंधूकडे बघतच राहते. तेव्हा आता सिंधू म्हणते की कुणाला फोन लावते, मी लावू का फोन? तर आता इकडे पिंकी शकुंतलाला शांत व्हा शकुंतलाजी, शांत व्हा, नियम सगळ्यांसाठी सारखेच असते असे आता शकुंतलाला समजावू लागते. तेव्हा आता पिंकी म्हणते की नियमानुसार तुम्ही फोन नाही लावू शकत, तेव्हा तुम्ही आम्हाला सहकार्य करा. तर आता शकुंतला म्हणते की सॉरी मॅडम.
त्यानंतर आता शकुंतला मोठे नाटक करत म्हणते की तुम्ही काय घेणार, चहा, कॉफी वगैरे? शकुंतला म्हणते की थंड की अजून काही घेणार तुम्ही? त्यानंतर आता मोठ्या हुशारीने आणि शितापीने पिंकी आणि सिंधू सावीची चौकशी करतात. तेव्हा आता मधू आणि सावीची चौकशी करताच आता शकुंतला म्हणते की आम्ही तुम्हाला आतलं सांगतो की त्या मधूने तिच्या घरच्या लेकरालाच पळवलंय. सिंधूची जी धाकटी लेक आहे ना सावी, ती तिलाच किडनॅप केलंय. आणि तुम्हाला अजून एक ठाव आहे ना, सिंधूचा जो मोठा लेक आहे ना, सगळ्यांना वाटतं तो अपघातात गेलाय, पण तो अजून बी जिवंत आहे, अंकुर नाव आहे त्याचं. ते शब्द ऐकताच आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आपला अंकुर जिवंत असल्याचे सत्य सिंधू समोर आलेले असते आणि सावीला मधूने किडनॅप केल्याचे सत्य देखील आता सिंधू समोर आलेलं असतं. आणि लगेचच आता सिंधूला मोठा आनंद झालेला असतो आणि ताबडतोब आता सिंधू ही रत्नबारक्यांच्या घरी येऊन राघवच्या बेडरूममध्ये येते आणि राघव समोर येत म्हणते की मी कृष्णा नाहीये, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय आणि मी सिंधूच आहे आणि आपला अंकुर जिवंत आहे. ते सत्य ऐकून आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो आणि एकाच वेळेस आता सिंधूने राघवला दोन गुड न्यूज दिलेले असतात. तेव्हा आता सावीची शकुंतला आणि मधूच्या तावडीतून सुटका करून आता मधूच्या तावडीतून अंकुरला सिंधू कसे सोडवते आणि राघव सिंधू पुन्हा कसे प्रेमाने एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.